जय श्रीराम. स्वागत आहे आपल्या सर्वांचे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुमचे देखील कुठं कोर्टामध्ये किंवा कुठे कुठल्या कारणामुळे तुमचे वाद सुरू असतील आणि तुम्हाला तिथे सतत अपयश येत असेल, त्यासाठी हा आजचा एक उपाय आहे. त्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम 11 वेळा लिहा, कारण हा उपाय तुम्हाला 100% याचा फायदा होणार. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम काय टायपिंग करायचं आहे की तुम्ही हा उपाय सुरू करणार आहे आणि याचा तुम्हाला फरक पडणारच आहे. त्यामुळे सुरुवातीला जय श्रीराम 11 वेळा टाईप करा. त्यानंतर कुठलेही रामाचं नाव घेताना कुठलंही कार्य पूर्णच होतं. तुमचं जर एखाद्या कोर्टामध्ये तुमचे कुठले प्रॉपर्टीवरून, एखाद्या वाहनावरून, एखाद्या दुकानावरून, शॉपवरून, कुठल्याही किंवा तुमची जमीन, जसे तुमचे पूर्वजाची जमीन तुम्हाला घ्यायची आहे आणि ती तुम्हाला मिळत नाही, तुमच्या बाजूनं तिथला काहीच संमती येत नाही किंवा जो काही तुमचा विरुद्ध पक्ष आहे ज्याच्यावर तुम्ही ज्याच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला आहे हा होकारच देत नाही किंवा कोर्ट पण तुम्हाला होकार देत नाही, असं कुठलं कारण असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय केल्यानं तुम्हाला जास्त दिवस नाही, 40 दिवसातच 100% रिझल्ट येणार आहे. उपाय काय करायचा आहे? सर्वात आधी शनिवारी हा उपाय करायचा आहे. 5 शनिवारी, 5 शनिवारी करू शकता. मदत पौर्णिमा आली, अमावस्या आली, त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे? सामग्री लागणार आहे आपल्या, कोणती कोणती सामग्री ती मी तुम्हाला सांगत आहे. भीमसेन कापूर, जो भीमसेन कापूर बोलता तो कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर औदुंबर, म्हणजेच काही ठिकाणी उंबर म्हणतात, ह्या उंबराच्या काड्या घ्यायच्या आहे. पिपळाच्या काड्या घ्यायच्या आहे. पिपळाच्या पण आपल्याला थोडे लाकडं, औदुंबर म्हणजे उंबर, याचे पण लाकडं लागतील थोडे. त्यानंतर चंदनाचे पण घ्यायचे आहे, चंदनाचे पण लाकडे घ्यायचे आहे. त्यानंतर लिंबाचं एक लाकूड घ्यायचं आहे. त्यामध्ये असेल कुठे बेलाचं लाकूड, बेलाचं देखील घ्यायचं आहे. त्यानंतर गाईचं शेण, गावरान गाईचं शेण, त्याची देखील एक गौरी घ्यायची आहे. त्यानंतर अजून तुम्हाला आपटा पळस, आपटा एक झाड असतं, आपटा आणि पळस हे असे तुम्हाला 7 वृक्षाचे म्हणजे 7 झाडाचे लाकडं गोळा करायचे आहे. त्यानंतर झालं 7 तर ठीक आहे, पण हे पूर्ण 7 मिळून तरी करा. त्यानंतर गौरी, याचा तुम्हाला भस्म तयार करायचा आहे. सर्व जाळायचं एकत्र. त्यानंतर जाळल्याच्या नंतर त्या राखीचा एक गोळा करायचा आहे. जिथे तुमचा कोर्टामध्ये ज्या विषयावरून, प्रॉपर्टीवरून वाद चालू असेल तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन बोलायचं आहे की याचं मन, याच्या मनाने, याच्या स्वइच्छेने आम्हाला आमची प्रॉपर्टी असो किंवा तुमचं काही हक्क किंवा कुठल्याही विषयावरून वाद चालू असेल, याचं मन आमच्या आमच्यावर भावनिक होऊन द्या आणि हा वाद याने स्वइच्छेनं शांत करू द्या. त्यानंतर तुमचं जे जज असेल त्यांच्याकडून तुम्हाला कंप्लीट 40 दिवसाच्या आत समोरच्या माणसानं तुमची प्रॉपर्टी किंवा कुठल्याही कारणावरून तुमचे वाद असतील तर तो स्व इच्छेनं मन शांत असून तुमचा वाद मिटवून टाकणार. त्याला देखील त्रास नाही होणार, तुम्हाला देखील नाही होणार. पण स्वइच्छेने, असं नाही की आपण ह्या उपायामध्ये त्याचं काहीतरी की तो आपल्याजवळ वाद करतोय त्याचं काहीतरी बरं वाईट व्हावं असं चिंतून नाही जमत. तो देखील मनुष्य आहे, आपण देखील मनुष्य आहे. हे वाद फक्त आपल्या मनानुसार होतात. कुठल्या ना कुठली गोष्ट आपल्या मनासारखी नाही झाली की हे वाद होतात आणि समोरच्या व्यक्तीकडून देखील तेच असतं. त्यामुळं तुम्हाला तुमच्याकडून कोर्टाचा फैसला 100% येऊन जाणार. उपाय सुरू करण्याच्या अगोदर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम नक्कीच टाईप करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, फॉलो नक्कीच करा. आणि व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितला तो 100% रिझल्ट देतोच, त्यामुळे व्हिडिओ शेअर केल्याशिवाय.